या पटापट शेतकऱ्यासोबत बोला दोन शब्द. शेतकरी जोडीची लाईव्ह आहे. जय जवान जय किसान. जेवण झालेत का सर्वांचे? बोला पटापट. आणि आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. एक नंबर कोण येतं आता आपण बघू. एक नंबरचं बक्षीस कोणाला भेटतं आपण बघू आता. अजून तर कोणी आलं नाही, यायला पण खूप टाइम लागतो. तू काय बघते रे मोबाईल? हा?
काही काही पाहावंच लागतं.
आवड शेतकऱ्यांची. सगळ्यात अगोदर रामकृष्ण हरी.
<laughs> लयच मन
रामकृष्ण हरी. विष्णू भाऊ लाईव्ह मध्ये स्वागत.
रामकृष्ण हरी विष्णू दादा, लयच मनावर घेतलं तुम्ही का नाही? <laughs>
आज एक नंबर आले विष्णू भाऊ. आणि दररोज खूप उशीर करते यायला, त्याच्यामुळे त्याला वाटलं आज लवकर चालला आपण.
रामकृष्ण हरी भालेराव दादा.
आणि आमचे मित्र जळगावचे भालेराव पवार, आमची भावकी. रामकृष्ण हरी दादा, एक नंबर लाईक. ओके भाऊ, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
काय म्हणतो मग? असं
आणि दोघांचे पण जेवण झाले का?
<laughs>
मग थोडा प्रॉब्लेम झाला इथं.
हो दादा, जेवण झालं ना.
दिगंबर तायडे, अप्पा दादा जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि तुमचं पण जेवण झालं का? विष्णू भाऊ, तुमचं पण जेवण झालं का? भालेराव पवार, तुमचं पण जेवण झालं का? शेतकरी जोडी गाजरवाडी, नमस्कार अप्पा दाजी मंदाताई. रामदाजी नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत.
नमस्कार दादा.
आणि तुमचं जेवण झालं का रामदाजी? भालेराव पवार दादा, रोज व्हिडिओ टाकत जा आणि लॉंग व्हिडिओ पण टाका. तुमची सगळे शॉर्ट व्हिडिओ आहेत. ऐकलं का भालेराव भाऊ? लॉंग व्हिडिओ बनवा, मोठाले व्हिडिओ टाका, असे आमचे विष्णू भाऊ तुम्हाला सांगत आहे.
विष्णू दादा रिप्लाय दिला नाही वापस.
गोळी खा.
गले में क्रेश है क्यों आपकी? विक्स गोली खाओ, विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो. हे आण बरं विक्स गोळी आण. आता ती काय ऐकन का हो माझं? आणि तिकडे विक्स गोळी
दुकान बंद झालं. त्यांना प्रॉब्लेम नाही काही, असं होत होतं कधी कधी.
आहे का? दुकान बंद झाली म्हणती. विष्णू भाऊ बघितलं का हो, दुकान बंद झाली म्हणे.
कमेंट बंद झालं काय?
रामदाजी लाईक करा.
कमेंट बंद झालं.
माझ्या कमेंट बंद झाल्या आहे. रोज पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, जोराचा पाऊस नाही आणि उघडून पण जाणार नाही दिगंबर भाऊ. एक महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे आणि झाडाखाली कोरडच आहे आणि व करपाळी आणू द्याना, काय काम होऊ द्याना. जेवण झालं तुमचं? हो विष्णू भाऊ, जेवण झालं आत्ताच. आणि तुमचं झालं का हो? भालेराव दादा रिप्लाय दिला हो, रिप्लाय दिला म्हणते विष्णू भाऊ. अहो दादा, आता द्यायला पंधराशे रुपये महिना सुरू झाला आहे. <laughs> हो तेच ना. एक नंबर लाईक करूनच आलो दाजी.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दाजी, धन्यवाद. विष्णू दादा बघितलं, दिला रिप्लाय तुम्ही. Okay okay. Like करा, राहिलेली मंडळी असेल त्यांनी लाईक करा आणि बोला पटापट. जेवण झालेत का सर्वांचे? आणि पाऊस पाणी कसा आहे आपल्या भागात ते पण नक्की सांगा. आमच्या भागात तर एक महिन्यापासून जी चाळणी लावली त्यांना बारीक, तीच चाळणी चालू आहे अजून. रोज पाऊस येतो झिमझिम.
वाचनी मोठ्यानी.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ताईने भरला का नाही? नाही हो दादा, टाइमच नाही भेटला. बघू आता एक दोन दिवसामध्ये.
अजून नाही भरला म्हणते दिगंबर भाऊ.
नाही हो दादा, टाइमच नाही भेटला. बघू आता. आमचे जेवण झाले दाजी, तुमचे जेवण झाले का? हो दादा, आता जेवण झालं.
आत्ता जेवण झाले आमचे आणि म्हटलं थोडा दहा पाच मिनिटं लाईव्हला तरी जाऊ आपण. आल्या आमच्या भगिनी योगिताताई, रामकृष्ण हरी दादा वहिनी, रामकृष्ण हरिताई, लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत. उशिरा का होत नाही पण आल्या आमच्या ताई, तरी पण त्यांचं स्वागतच आहे.
तुम्ही जाते त्यांच्या लाईव्हला?
जेवण झालं का ताई तुमचं? आणि वाघाचा काही आता पता आहे का? आज काही फोन नाही केला तुम्हाला, लक्षात नाही राहिलं. वाघ दिसला का, आहे का नाही? काय भाजी खाल्ली आज?
आज आज पिठलं आटलं तो.
पिठलं, पोळी, भात, चटणी.
तुम्ही काय भाजी खाल्ली आज? का नाही दिसत.
वाघ गेला कोण पळून तुमच्या धाकाने.
शेंगा खोडायला दा दादालाच घेऊन जात असतील ते. का त्यांनी दहा बारा किलो शेंगा कवळ्यांकाच फोडून आणल्या. जिथं ठेवायला होता तोडाला तिथंच वाघ गेला त्या मी त्याच्यामध्ये होतं. आजच्या जेवणाचा काय मेनू आहे तुमच्याकडे?
आज जेवणाचा काय मेनू आहे तुमच्याकडे? आज पिठलं, पोळी, चटणी, लोणचं, कांदा. आज साधा सिंपल होता भाऊ मेनू आमचा.
लहान्या वहिनीचा फोन चालू आहे होता हो का?
ओके ओके, काही हरकत नाही.
सगळेच लागत टाइमपास करायला. तुमच्याकडे पाठवून दिला. आमच्याकडं
येऊ द्या येऊ द्या, आम्ही काही घाबरत नाही हो, येऊ द्या.
आमच्याकडे ऑलरेडी आले चार पाच. तुम्ही वाघ पाहिला पण आम्हाला घेऊ दाखवून दिला. आम्ही नुसतं असं असंच पाहत राहतो.
ही दाजीची बहीण दाजी सारखीच भित्री आहे.
नाही घाबरत गिबरत नाही, पण त्याचं काय सांगते जवळ आल्यावर.
शेततळ्यामध्ये पाणी सोडले वाटतं. हो, पाणी सोडलं, आलं पाच सहा फूट पाणी, त्यामुळे लाईव्हला यायला उशीर झाला. ओके, काही हरकत नाही ताई.
तुमचे दादा तुमच्या लागेल किती वेळ राहते पहा ना. तुम्हाला म्हणताय की उशीर झाला, असं झालं.
अगं त्यांचे टाइम फिक्स नाही ना.
विष्णू दादा माणूस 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 मरत नाही.
माणसाचं मरण आल्याशिवाय माणूस मरत नाही. एकदम खरं बोललेत भाऊ तुम्ही.
ते बरोबर आहे हो दादा, पण ना ते बघितल्यावर अगोदरच इकडं अटॅक बिटॅक येईल भीती वाटते.
आपलं मरण तिथं असू शकतं मग त्या अटॅकने.
हा ते आहे, पण तरी पण
शेततळे अर्ध भरलं दिसलं, अजून अर्ध्याला कमी भाऊ थोडं, हळूहळू भरेल आता.
कमी असेल तो पाऊस. असा वा आणि पाऊस नाही ना हो दादा. पहिले एक दोन पडले, आता असं रिमझिम
झिम झिमच पाऊस चालू आहे, चांगला मोठा पाऊस नाही ना.
रिमझिम पावसावरच चालू आहे आता सध्या.
रिम झिम पाऊस, रिम झिम पाऊस. त्यांच्या बहिणीला वाघ म्हणतात, घाबरल्या.
मी प्रत्यक्षात पाहून घाबरले नाही. तुम्ही लय घाबरले होते, पण कसं आहे आता ते मलाच माहिती किती घाबरले होते.
राहू दे म्हणते, झाकले मूठ सव्वा लाखाची.
तेच ना मग. मी भावा वावरात जाऊ शकत नाही शेंगा कुणाला.
वरती तिघ जण आहेत, बोला सर्वांनी पटापट. योगिता ताई खोटं बोलू आम्हाला माहिती आहे, वाघ जवळ आल्यावर काय होते ते.
अहो दादा, त्यांनी खरीच ब- खरंच बघितला विष्णू दादा.
विष्णुभाऊने ओळखले.
रात्रभर झोपले नाही ते, पन्नास फुटावरच बघितला.
विष्णुभाऊ आला होता वाघ त्यांच्याकडे आणि त्यांच्या घराजवळ आला होता. एक शंभर पन्नास फूट अंतर होतं, आला होता वाघ.
रात्रभर झोपले नाही ते.
सत्य घटना आहे. आमच्या इकडे बावीस दिवस सूर्याचे दर्शन झालं नाही.
झाले नाही.
तीच परिस्थिती आहे भाऊ आमच्याकडं पण. बावीस पंचवीस दिवस झाले सूर्यच नाही दिसला आणि झिमझिमच पाऊस चालू आहे, मोठा पाऊस पण यायना. अरे शिवाजी कोकट लाईव्ह मध्ये स्वागत यांचं पण. या सात जण आहेत, बोला पटापट. रामदाजी आज काय केलं मळ्यात काम मग योगोताई?
अर्धा अर्धा आवरला का वाल का बाकी अजून?
बंद.
आप्पा दादा इंद्रदेवाला आदेश द्या, पाणी सोडायला सांगा जास्त.
पाणी सोडायला.
आपल्या हातात नाही ना हो विष्णू भाऊ ते. आपल्या हातात जर असतं तर काय नाही होतं. एका रोजात तळ फुल, एका रोजात विहिरी फुल. आमच्या इकडे एक महिना झाला सूर्याने दर्शन नाही दिले. अवघड परिस्थिती, आता उन्हाची आवश्यकता आहे. आज शेतात काय काम केले पाहिजे? आज काय तुम्ही शेंगा वगैरे तोडल्या असाल रायल साहेब? आमची चालू आहे वखरणे आणि खुरपणे, दोनच कामं असतात आम्हाला. आणि एखाद्या वेळेस औषधी फवारणी. ढोरा वासरं
करंट राहत.
बैल ढोर शेतात ठेवता का अशा वेळेस तुम्ही? भाऊ आमची खूप सुविधा आहे आणि खूप जाम असतात आमचे बैल ढोरं,
करंट वगैरे सगळं लावून जाळीच्या आत.
सगळं व्यवस्थित ठेवलेले आहे मध्ये. आणि आम्ही झोपायला पण जातो त्यांच्याजवळ.
बंद. काय आलं?
बोला, चार जण आहेत फक्त.
बंद.
दोन पाच मिनिटं. आजपासून परत सुरुवात केली तिसऱ्या खुड्याला. हो का? आता अर्ध्या अर्ध्या शेंगा आवरला सांगताय आता.
नाही नाही, लय मानवणी करेल. सात सात आठ महिने राहते.
हळूहळू मग. बापरे.
काय चालू तिसऱ्या दिवशी ते पुढा चालू होतो परत. तीन दिवसात पुढाचं परत डबल वाल लागत. वाल म्हणते त्याला, ते फार परेशान करून सोडून ते नाही.
रक्कम जमा होईना भरती.
मग कष्ट काय कमी केले का? कष्ट कमी केले नाही.
मंदाताई मायाताईचा लाईव्ह पाहत आहेत का?
दोन्ही करावं लागतं दादा. आपलं कसं मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल, त्यांचं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे आणि त्याला लाईव्ह घ्यायला मीच भाग पाडलेले आहे. मीच
लाईक डन दादा. ओके ताई, धन्यवाद.
मी म्हणायची त्याला लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, वॉच टाईम वाढेल, मग घेत्या, मग आपण सपोर्ट करणं भाग आहे ना.
योगिता ताईने आवऱ्याच्या शेंगा लावल्या वाटतं.
वालाच्या वाल वालवड तुमच्याकडे काय म्हणते ते नाही सांगता येणार आम्हाला, पण आमच्याकडे वाल म्हणते, वालवड वाल.
वाल भाऊ वाल.
सक्रातील चालतंय पहा दादा त्या वानाच्या याच्यात टाकायला.
नऊ.
अहो दाजी वर्ष वर्ष शेंगा संपत नाही, मी म्हणलेच होते त्यांना.
अरे वा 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 वा, दाजी हुशार आहे आमचे, त्याच्यामुळे त्याने वाल लावला. एक वर्ष टेन्शन नाही, खूप पैसा जमा होईल. आयुष करा किती पण दिवस. आणि नेहमीचा पैसा हातात राहणार आहे, जातो येतो जातो येतो. आवरा म्हणतात आमच्याकडे इकडे. अलग अलग भागात अलग अलग भाषा आहे भाऊ. रामदाजीला पाहायचं काम नाही वर्षभरात, रोज खड्या आता रामदाजीचं.
टेन्शन टेन्शन चला येतो दादा, मायाताईच्या बोलू थोडा वेळ.
ओके ओके, काही हरकत नाही. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. या विष्णू भाऊ या, काही हरकत नाही. आता आपल्याला पण लाईव्ह बंद करायचे आहे दोन मिनिटात अगदी.
वालाच्या शेंगा आहे विष्णू दादा. गुड नाईट विष्णू दादा, गुड नाईट. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आले, आल्याबद्दल धन्यवाद तुमचं. शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललं आहे दाजीबा.
तुम्ही चांगलं राहा, तुमच्या मागे आम्ही पण आहे दादा, असं नाही काही.
आमचा काय आशीर्वाद हो?
काय आशीर्वाद जास्त त्याचे कष्ट.
आमचा आशीर्वाद असता तर आम्ही कायला सकाळी सात वाजता आणि संध्याकाळी सात वाजता आलो असतो घरी.
दादा तुमचा कपाशी खूप छान आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद दिगंबर ताडे, धन्यवाद.
तुम्ही काही कमेंटच करत नाही हो दादा. आणि कुठे गेलो होते? लय दिवस झाले तुम्ही आलेच नाही. दोन तीन महिने झाले ना तरी पण. हम्म.
शुभरात्री, गुड नाईट, भेटू उद्या, घ्या काळजी.